अवघ्या 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झालेल्या सुनेला गोट्यामध्ये जाळून पती, सासू, सासरा यांनी खून केल्याची घटना मंगळवारी दुपारी 3 ते 6 या वेळेत पाथर्डी तालुक्यात घडली आहे. कीर्ती धनवे असं मृत झालेल्या विवाहितेचं नाव आहे. याबाबत माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी तांबे आणि हरीश भोये यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी कीर्ती धनवे हिचा मृतदेह आगीमध्ये जळून खाक झाला होता. त्यामुळे पोलिसांनी फॉरेन्सिक लॅब पथकाला बोलावले होते. याबाबत सविस्तर माहिती अशी की, मुंबईच्या उल्हासनगर येथील कीर्ती हिचा विवाह पाथर्डी तालुक्यातील वडगाव येथील अनिकेत धनवे याच्याशी 2023 मध्ये झाला होता. अनिकेत आणि कीर्ती यांचा हा प्रेमविवाह होता. त्यामुळे अनिकेतची आई करुणा आणि वडील अंकुश यांना हा विवाह मान्य नव्हता. कारण करुणा धनवे यांच्या भावाची मुलगी त्यांना आपल्या मुलाला पत्नी म्हणून करावयाची होती. मात्र मुलानं प्रेमविवाह केल्यानं त्यांना कीर्तीविषयी राग होता. परिणामी सासू करुणा आणि सासरे अंकुश हे सून कीर्तीबरोबर चांगले वागत नव्हते. तिचा ते सतत मानसिक छळ करत. घटनेच्या दिवशी गावापासून दूर डोंगरात कीर्तीचे आजे सासरे एकटेच राहतात. त्यांचं वय झाल्यानं त्यांनाही इतरत्र चालता येत नाही. त्यामुळे त्यांना स्वयंपाक करून देण्यासाठी 3 वाजण्याच्या सुमारास कीर्ती डोंगरात असलेल्या घरी गेली होती. तेथे गोठ्यामध्ये कीर्तीच्या मृतदेहाचा जळून कोळसा झालेल्या अवस्थेत होता. कीर्तीचे आईवडील मुंबई येथे असल्यानं त्यांना फोनवरून कीर्तीचे मामा यांनी माहिती दिली. बुधवारी पहाटे ते पाथर्डीत आले. या प्रकरणी कीर्तीचे वडील संतोष अंगरख यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून घेतला आहे.